हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
उद्या 28 मार्च, वार आहे गुरुवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे संकष्टी चतुर्थी. संकट दूर करणारे, संकटमोचक आणि विघ्नांचा नाश करणारे विघ्नहर्ता हे आपण गणपती बाप्पांना म्हणत असतो. त्याचप्रमाणे गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता, ज्ञान देणारे देवता असं सुद्धा त्यांना म्हटलं जातं. तर या दिवशी गणपती बाप्पांची आपल्याला विधिवत पंचोपचारे पूजा करायची असते आणि त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू आपल्याला अर्पण करायच्या असतात. त्यामध्ये जास्वंदाचं फूल किंवा लाल रंगाचं फूल, दुर्वा, शमीपत्र हे गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहे. तर या वस्तू अर्पण करून, व्रत करून गणपती बाप्पांचे आपल्याला आशीर्वाद हे प्राप्त करून घ्यायचे असतात. तर या दिवशी चतुर्थीचं व्रत केल्याने आणि बाप्पांची विधिवत पूजा केल्याने गणपती बाप्पांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो आणि आपल्या मनातल्या सर्व इच्छा, मनोकामना या सुद्धा पूर्ण होत असतात. त्याचप्रमाणे आपल्याला या दिवशी काही उपाय आणि सेवा सुद्धा करायच्या असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली उपाय शेअर करणार आहे. योगायोगाने ही चतुर्थी जी आहे तर ती उद्या गुरुवारच्या दिवशी आलेली आहे आणि त्यामुळे या तिथीला किंवा या दिवसाला विशेष महत्त्व प्राप्त झालेलं आहे. तर बघा, उद्या तुळशीला तुम्हाला अशी एक वस्तू अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्यामुळे आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल आणि फक्त 24 तासामध्ये आपले श्रीमंतीचे योग हे सुरू होतील. असा हा एक अतिशय प्रभावशाली उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा ही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात किंवा पूजेची सुरुवात ही आपण गणपती बाप्पांच्या पूजनाने करत असतो आणि गणपती बाप्पांना आपण पहिला मान हा देत असतो. त्याचप्रमाणे उद्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांची आपल्या घरामध्ये विधिवत पूजा केल्यामुळे आपल्या घरामध्ये नकारात्मक प्रभाव हा पडत नाही आणि आपल्या घरामध्ये कायम शांतता सुद्धा टिकून राहते. आपल्या घरातील सर्व संकट सुद्धा यामुळे दूर होतात आणि व्यक्तीच्या मनातल्या सर्व इच्छा, मनोकामना या सुद्धा पूर्ण होत असतात. तर या दिवशी चंद्र दिसणं हे अतिशय शुभ असं मानलं जातं आणि म्हणूनच या दिवसाला किंवा चतुर्थीला विशेष महत्व हे दिलं जातं. तर या तिथीवरती आपण जे काही उपाय सेवा करत असतो तर त्यांचं आपल्याला निश्चितच फळ सुद्धा प्राप्त होत असतं. म्हणून या तिथीवरती आपल्याला अतिशय प्रभावी असे उपाय हे करायचे असतात. आता तुळस ही अशी वनस्पती आहे जी आपल्या हिंदू धर्मामध्ये पूजनीय मानली जाते आणि त्यामध्ये साक्षात माता लक्ष्मीचा वास असतो. त्यामुळे प्रत्येकाच्या घरामध्ये तुळस ही असतेच. तर बघा, आपल्या घरामध्ये बाल्कनीमध्ये किंवा अंगणामध्ये तुळस ही लावली जाते. त्याचप्रमाणे दररोज घरातल्या स्त्रिया तुळशीला पाणी सुद्धा अर्पण करत असतात आणि तुळशीची पूजा सुद्धा करत असतात.
तर चतुर्थीच्या दिवशी गुरुवार आलेला आहे आणि गुरुवार हा साक्षात भगवान श्री हरिविष्णू आणि माता लक्ष्मीला समर्पित असणारा दिवस असतो. अतिशय चांगला आणि शुभ योग या दिवशी जुळून आलेला आहे आणि म्हणून आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय आपल्याला कशासाठी करायचा आहे तर लक्ष्मी प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी आणि घरातली गरिबी दरिद्री निघून जाण्यासाठी हा उपाय करायचा आहे. बऱ्याच वेळेला घरामध्ये कष्ट मेहनत आपण करत असतो पण घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहत नाही आणि आपल्या घरामध्ये पैशाच्या अडचण येत असतात आणि लक्ष्मी येण्याचे मार्ग खूप कमी असतात, पण लक्ष्मी बाहेर जाण्याचे मार्ग हे खूप जास्त असतात. म्हणून लक्ष्मीला आपल्या घरामध्ये स्थिर ठेवण्यासाठी आणि माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी आपल्याला तुळशीचा हा उपाय करायचा आहे. तुळशीला साक्षात माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. तुम्ही जर हा उपाय केला तर तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मी प्रसन्न होईल आणि आलेली लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर राहील. तर तुम्हाला काय करायचं आहे, उद्याच्या दिवशी म्हणजे चतुर्थीच्या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. यानंतर तुम्हाला आंघोळ करायची आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद टाकायची आहे आणि त्या पाण्याने तुम्हाला आंघोळ करायची आहे. यानंतर आपल्या देवी देवतांची देवघरामधील सर्व पूजाही करून घ्यायची आहे आणि बाप्पांच्या मूर्तीवरती आपल्याला पंचामृताने किंवा कच्च्या दुधाने अभिषेक हा घालायचा आहे आणि यानंतर त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू आपल्याला अर्पण करायचा आहे. यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला थोडंसं कच्चं दूध घ्यायचं आहे आणि त्यामध्ये चिमूटभर हळद ही तुम्हाला टाकायची आहे आणि यानंतर यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि असं हे पाणी तुम्हाला उद्याच्या दिवशी तुळशीला अर्पण करायचं आहे. नेहमी आपण तुळशीला फक्त पाणी अर्पण करत असतो, पण तुम्हाला उद्याच्या दिवशी दूध आणि हळद मिक्स करून तुम्हाला हे अर्पण करायचं आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुळशीला हळद आणि कुंकू मिक्स करून तुम्हाला एक स्वस्तिक तुमच्या तुळशीच्या वृंदावनावरती किंवा तुमच्याकडे कुंडी असेल किंवा जर तुम्हाला जर कुंडीवरती किंवा वृंदावनावरती जागा नसेल तर खाली तुम्हाला एक स्वस्तिक काढायचं आहे. त्या स्वस्तिकाला हळद कुंकू फुल अर्पण करायचं आहे. धूप अगरबत्ती तुम्हाला ओवाळायची आहे आणि यानंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असं म्हणत तुम्हाला 11 प्रदक्षिणा तुळशीभोवती मारायच्या आहेत. तुळशीभोवती जर तुम्हाला प्रदक्षिणा मारायला जागा नसेल तर तुम्ही स्वतःभोवती प्रदक्षिणा मारू शकता किंवा तुमच्या मनामध्ये तुम्ही 11 वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप केला तरीही चालेल. यानंतर तुम्हाला तुळशी मातेला प्रार्थना करायची आहे तुमच्या घरातील सर्व संकट अडचणी दूर करण्यासाठी आणि घरातील गरिबी दरिद्री दूर जाण्यासाठी, त्यासोबतच घरामध्ये सुख शांती समृद्धी ऐश्वर टिकून राहावं आणि आपल्या घराची कुटुंबाची भरभरून प्रगती व्हावी अशी तुम्हाला तुळशी मातेला प्रार्थना करायची आहे. आणि असा हा एक उपाय तुम्हाला उद्या सकाळी करायचा आहे. आता संध्याकाळी सुद्धा तुम्हाला एक उपाय करायचा आहे. त्यासाठी तुम्हाला 5 कणकेचे दिवे बनवायचे आहेत आणि त्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद घालायची आहे. आता कणिक मळताना त्यामध्ये हळद घालायची आहे म्हणजे त्या दिव्यांना पिवळा असा कलर येईल. प्रत्येक दिव्यामध्ये तुम्हाला जोडवात घालायचे आहे. 2 दिव्यांची मिळून एक वात तुम्हाला त्या दिव्यामध्ये घालायची आहे आणि या दिव्यामध्ये तुम्हाला तेल किंवा तूप हे घालायचं आहे.
यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, या 5 दिव्यांमध्ये तुम्हाला मधले जे 2 दिवे आहेत तर ते तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती लावायचे आहेत. एक दिवा तुम्हाला तुळशीजवळ लावायचा आहे आणि एक दिवा तुमच्या घरामध्ये उत्तर दिशेला लावायचा आहे. अशा पद्धतीने हे 5 दिवे तुम्हाला उद्या संध्याकाळी चतुर्थीच्या दिवशी लावायचे आहेत. तर पहा, उद्याची तिथी ही अतिशय शुभ अशी तिथी आहे. चतुर्थी तिथी ही अतिशय शुभ अशी मानली जाते आणि त्यामुळे सांगितल्याप्रमाणे उद्या गुरुवार आहे, त्यामुळे या दिवसाचं विशेष महत्त्व सुद्धा आहे. तुम्ही जर या दिवशी ही सेवा केली तर साक्षात माता लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न होते. मातीच्या पणती तुम्ही लावल्या तरीही चालतील, पण सर्व दिव्यांमध्ये सर्वात श्रेष्ठ दिवा हा कणकेचा दिवा मानला जातो आणि त्यामुळे माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी कणकेच्या दिव्याचा उपयोग तुम्हाला करायचा आहे. जर तुम्हाला शक्य नसेल आणि तुमच्याकडे जर एवढा वेळ नसेल तर तुम्ही इतर म्हणजे मातीचे दिवे लावले तरीही चालतील आणि त्या दिव्यामध्ये तुम्हाला एक अखंड लवंग आणि एक अखंड वेलची सुद्धा आवर्जून टाकायची आहे. या दोन्ही वस्तू माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत आणि या दोन वस्तू आपल्या घराकडे माता लक्ष्मीला आकर्षित करण्याचं काम करत असतात. त्यामुळे तुम्हाला दिव्यामध्ये एक लवंग आणि एक वेलची टाकायची आहे आणि यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्हाला कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. तुमच्या घरामध्ये तुम्हाला हे लवंग आणि कापूर जाळायचा आहे आणि संपूर्ण धूर तुमच्या घरभर फिरवायचा आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हा उद्याच्या दिवशी उपाय करायचा आहे. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.